संरक्षण क्षेत्रात मेक इन इंडियामध्ये महत्त्वाची भूमिका पार पाडणाऱ्या सोलर एक्सप्लोजिव्हमध्ये रात्री 12:30 वाजताच्या सुमारास मोठा स्फोट झाला आणि या स्फोटात 10 कामगार जखमी झाले असून एका कामगाराचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. या स्फोटाची दाहकता इतकी प्रचंड होती की आपण पाहू शकतो की इथे काही मशिनरीचे तुकडे जे आहेत ते येऊन पडलेले आहे. हा बॉयलर प्लांटमधला एक महत्त्वाचा घटक दिसतो आहे आणि जवळपास 600 मीटर अंतरावर इथून या टेकडीवर हा प्लांट आहे. तिथे स्फोट झाल्यानंतर हे उडून इथे ही मशीन येऊन पडलेली आहे. त्याच्या आतमध्ये ॲसिड आहे असं देखील सांगण्यात येत आहे. आणि याची दाहकता इतकी होती की इथून जवळपास 100 मीटर अंतरावर आणखी मोठे कॉलम्स आणि सळाखी देखील जाऊन पडल्या. महामार्ग आहे, महामार्गाला ओलांडून हा सगळा मलबा जो आहे तो तिथे जाऊन पडला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे याचे हादरे जे आहेत हे आजूबाजूच्या परिसरातील 5 ते 10 किलोमीटर अंतरावर जाणवले. अनेक घरांच्या खिडक्यांच्या काचा फुटल्या, काही हॉटेल्सचं देखील नुकसान झालेलं आहे. आणि आपण बघू शकतो की या सोलर एक्सप्लोजिव्हच्या आतमध्ये सौर ऊर्जेचे पॅनल्स लागलेले आहेत. त्या पॅनल्सचं देखील मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. त्याच्यावर देखील अनेक मलबा जो आहे ते येऊन पडले आणि त्याच्यानंतर इथे पॅनल्स मोठ्या प्रमाणावर तुटलेले दिसत आहेत. हा स्फोट नेमका कशामुळे झाला याची चौकशी करण्यासाठी पेसो असो किंवा मोठ्या वेगळ्या वेगळ्या एजन्सीज असो, डिफेन्स मिनिस्ट्रीचे पथके जे आहेत ते इथे येण्याची सुरुवात निश्चितपणे होणार आहे. पोलिसांचा मोठ्या प्रमाणावर इथे बंदोबस्त होत आहे. मात्र ऑर्डनन्स फॅक्टरी असो, सोलार असो किंवा चामुंडी एक्सप्लोजिव्ह असो, या स्फोटक कारखान्यांमध्ये वारंवार हे स्फोट का होत आहेत आणि कामगारांचे जीव का बरं धोक्यात टाकण्यात येत आहेत, हा एक मोठा महत्त्वाचा प्रश्न दिसून येतो आहे. 2023 डिसेंबरमध्ये देखील सोलार एक्सप्लोजिव्हमध्ये मोठा स्फोट झाला होता. 9 लोकांचा त्याच्यात मृत्यू झाला होता आणि अनेक कामगार जखमी झाले होते. वारंवार अशा पद्धतीचे स्फोट होत आहेत, त्याची कारणं शोधून या कामगारांच्या जीवाचे सुरक्षितता कशा पद्धतीने होईल याच्यासाठी सगळ्या यंत्रणेनी भर देण्याची आवश्यकता आहे. कॅमेरा पर्सन मुकेश कुकडेसह योगेश पांडे, लोकमत, नागपूर.